पांढरेवाडी गावात जोपर्यंत दारूबंदी होत नाही तोपर्यंत गावच्या स्मशानभूमीत आमरण उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
पांढरेवाडी गावचे नागरिक बाळासाहेब चिखलकर, दादासाहेब रंधवे, मोहन मनोहर, अर्जुन भोसले, जिजाबाई टर्ले, शालन जानराव, बंडू भोईर, शशिकांत घनवजी यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे तसंच राज्य उत्पादन शुल्कचे अधीक्षक नितीन धार्मिक यांना गावात संपूर्णपणे दारूबंदी करण्यासाठी निवेदन दिलं. जोपर्यंत पांढरेवाडीत संपूर्ण दारूबंदी होत नाही तोपर्यंत गावच्या स्मशानभूमीत आमरण उपोषण करण्याचा इशारा या निवेदनातून देण्यात आला.
सदरील कलेक्टर साहेबांना आम्ही आज निवेदन दिले आहे. येत्या एकोणीस तारखेला आम्ही पांढरेवाडीच्या स्मशानभूमीमध्ये या दारूबंदीच्या व पोलीस प्रशासनाच्या गैरवर्तणुकीला आम्ही अ, आमरण उपोषण करणार आहे. ते निवेदन आम्ही कलेक्टर साहेबाला आज दिलेलं आहे. त्याची दखल लवकरात लवकर घेतील याची आम्ही अपेक्षा बाळगतो आणि जर त्यांनी नाही केलं तर आमचं हे आमरण उपोषण हे अटळ आहे. त्याची दक्षता पोलीस प्रशासनाने घ्यावी.